आणि चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू. तुम्हाला कळतंय का, मागचा Ajit Pawar आणि आताचा Ajit Pawar लय फरक झाला रे. काका रे बाबा रे कसं चाललं.
पुण्यातल्या पक्षप्रवेश सोहळ्यात अजित पवारांचा टोलेबाज अंदाज रंगला होता. रंगमंचावर येताच समोरून त्यांना चुलता पुतण्याची उपमा फेकून मारली आणि त्यानंतर अजित पवार म्हणाले की चुलत्या पुतण्याचं तू मला सांगू नको असं म्हणत वातावरणात मिश्किल चिमटे काढले. पत्रकारांची थट्टा करताना तर गर्दीत हास्याची लाट उसळली. पुढे अजितदादांनी स्वतःचं तत्वज्ञानही मांडलं. माझ्याकडं मागची पिढी, आताची पिढी की पुढची पिढी याचा काहीही हिशोब लावू नका. मला कोणी सांगायचं काम करू नये. म्हणजेच नेहमीप्रमाणे सरळ आणि अगदी बेधडक. कार्यकर्त्यांना जोशात ठेवताना ते म्हणाले, कधी कधी लोक उलटसुलट बोलतील, तुम्हालाही राग येईल, पण तेव्हा फक्त एकच आठवा, विनाशकाले विपरीत बुद्धी. सोडून द्या आणि पुढे चला. आणखी एक धमाल ट्विस्ट देताना दादांनी सांगितलं, त्यांच्याच घरच्यांपैकी काहींनी त्यांना सोडून पालकमंत्री होण्याचं स्वप्न पाहिलं, पण त्यावर त्यांनी खणखणीत उत्तर दिलं, ते माझ्यापासून दूर गेले कारण त्यांना वाटलं आता सरकार आपलं येणार, पण आता मीच त्यांना पाडणार, मग बघू ते कसे निवडून येतात. थोडक्यात अजित पवारांच्या या भाषणानं हॉलमध्ये धमाल रंगली. टोलेबाजी, थट्टा, आव्हानं आणि मिश्किल संदेशांनी त्यांच्या राजकीय स्टाईलची झलक पुन्हा एकदा दाखवली.
आपल्या इथं शिरूरमध्ये माझी भावकीच मला सोडून गेली. तो तर बिचारा पालकमंत्र्याची स्वप्न बघत होता. त्याला वाटलं की सगळेच दादाच्या बरोबर गेले, आता आपण इकडे राहिलो की आपलंच सरकार येणार, आपण पालकमंत्री होणार, आपण मग सगळीकडं काम करणार. ठीक आहे, प्रत्येकाचं स्वप्न असलं पाहिजे, प्रत्येकाचं ध्येय असलं पाहिजे, त्याही बद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण नंतर मी त्याला सांगितलं की आता तू मला सोडून गेलाय, आता मी तुला पाडणार, तू कसा निवडून येतो ते मी पाहणार. आणि त्या प्रकारे आपण माऊली तर साक्षीला आहे तिथं त्या बाबतीमध्ये की बाबा काय झालं कसं झालं, वैशालीला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे. वैशाली, तू, मी आणि माऊलीच आपल्या लॉनवर मुंबईच्या बंगल्यावर बसलो होतो आणि त्याच्यातनं मी माऊलीला तिकीट दिलं, पाऊण लाख मतांनी आला. तिथं सुनीलला पण टार्गेट करायचा प्रयत्न केला. आपलेच जवळचे लोक. काही कोणी चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू. तुम्ही म्हणजे मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू. तर खरंच मी सगळ्यांना सांगतो मित्रांनो, आपण हसत खेळत सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे जाऊया, एकोप्याने काम करूया, जातीय सलोखा ठेवूया.
Bureau report, Maharashtra news twenty four.